बघताय तुम्ही आता गोऱ्या चिंबोरा दिसलाय. कारतान बघा कसा दोन आणि दोन युबो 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 कसला किलोचा आहे, किलोचा आहे. किती किलोचा असेल मामा तरी?
एक किलो पर्यंत.
एक किलोचा. युबो किती किलोचा आहे काका? दीड किलोचा वाटतंय. जा राहिलाय. कुर्ली डायरेक्ट शिर्डीशी चिंबोरा पकडायला नाही. <laughs> गारलो. स्वागत आहे तुमचा तुमच्या भावाच्या चॅनलवरती आणि या चॅनलचं नाव आहे Shree Koli Vlogs. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन video आणि ही video खतरनाक होणार आहे. आणि तुम्ही पाठचा व्ह्यू बघू शकता कुठं आले ते तुम्हाला समजलं असेल या व्हिडिओमध्ये. पाठच्या व्ह्यूवरून आपण कुठं आलोय आणि आपण आता आलोय म्हणजे निकरीला. आणि निकरीला तुम्हाला बघायला भेटतील एक एक किलोची मोठमोठी चिंबोरी. निकरीच्या साईडला आहे माऊल आणि तिथं पण आपण पहिले ति तिकडं जाऊ आणि जोर सुकल्यानंतर आपण निकरीमध्ये जाऊ आणि बघू आज आपल्याला किती किती आणि केवढी केवढी मोठमोठी चिंबोरी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीन. जर भेटली तर व्हिडिओला मज्जाच येईल बघण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत या दिवसांनी video आली नाही तर आज मी तुमच्यासाठी नवीन खास video घेऊन येत आहे. बघा किती मोठमोठी चिंबोरी आज तुम्हाला बघायला शंभर टक्के भेटतीलच, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवीन. माझ्या चॅनलवर मांसमासांच्या आणि विविध प्रकारच्या video येतच असतात, त्या मी नक्की बघा, तुम्हाला आवडतील. आणि जे कोणी आपले चॅनलवर नवीन असतील आणि ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण आता तिकडे चाललोय करंजा कोंढरी पाड्यात. ते बघा खूप लांब आलेलो आहेत. व्ह्यू बघा आणि बघूया आज आपल्याला काय काय कुठकुठली चिंबोरी बघायला भेटतात ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सुरुवात करू. मंडळी बघताय तुम्ही पूर्ण जोर भरलाय आणि पूर्ण जोरमध्ये आता आपले स्टार्टिंग झालेले आहे मुट्ट्यांची. मंदार सांगते अंग मुट्टे आहे बघा. अजून पाणी काय सुकलेलं आहे आणि बिल त्याला मिळलेलं आहे. बोलते त्यानं मुट्ट्या आहे. आता बघूया निघल्यावर काय निघते, मुट्ट्या का चिंबोरा. काढण्याचा प्रयत्न चालू आहे. पाणी बघा अजून काय सुकलंय नाही पाणी. इथून काढलाय, काय निघते इथं आता. भोंड्या मुट्ट्या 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 निघल्या, मुट्ट्या कुर्ल्या आहे.
मोठे कुर्ली आहे कुर्ली.
आणि एक डुक्कावाला मिळला, एक डुक्कावाला. हे बघा, हे बघा एक डुक्कावाला मोठ्या चिंबोरा. दुसरे आणि काय मिळतंय बिलान. आणि तर बघा भरपूर पाणी आहे आणि बघा कसा खूप पाण्यामध्ये सुद्धा कसा आकडीने चिंबोरा काढता होते. चिखला नाही चिखला आणि हे बघा याच्यामुळे तो चिंबोरा पलतोय, पाणी येतंय जातंय. सुकती आहे तशी पाण्याला निकरी जात चालली बघा, बघू शकता तुम्ही. निकरी गेले का आपण निकरीला जाऊ. ते काय म्हणणार
लागतंय.
अंदाज काय मुठ्ठ्या?
नुकत्याच
मुठ्ठ्या बोलते बघू.
हे बघा.
बा आईला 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 मुठ्ठ्या यगडुक्कीच मिळलाय. गेल्या नु एक आता एक. तुम्ही काकाला मिळलाय. किती किलोचा आहे काका?
किती किलोचा असेल? एक किलोच्या वर, एक किलोच्या वरती होईल.
दाखव. दीड किलोचा वाटतंय. जा राहिलाय कुर्ली. आणि मंडळी बघताय तुम्ही आपल्या समोरच काकाने पकडला एक किलोचा चिंबोरा. एक चे जास्ती पण असेल नाही, दीड जास्ती असेल, दीड.
एक एक किलो शंभर दोनशे.
एक किलो दोनशे ग्रॅम आहे बघा. कुर्ली आहे कुर्ली. मग काका अजून किती म्हणजे याचे मोठा किती पकडला लावू अजून पर्यंत?
याचे मोठा होईल एक किलो नऊशे ग्राम पकडला.
एक किलो नऊशे. आणि टाइम किती झाला येऊन?
आत्ता टाइम किती? पाच मिनिटात झाली.
पाच मिनिटांनी एक किलो चिंबोरा. कडक कारला चिंबोऱ्याचा बादशाह. काका, काकाचं नाव काय?
वासुदेव म्हात्रे.
वासुदेव म्हात्रे. वासू काकाने कडक कारला. पाच मिनिटं झाले आमच्याच समोर होता आणि आमच्याच समोरून कारला एक किलोचा चिंबोरा आहे बघा. माझं कारशील.
अजून बघेन तिकडे पुढे.
चला जाऊ चला.
मला येते मी.
आईला वाटतं मोठ्याच आहे काय? दाखवते तुम्हाला परफेक्ट व्ह्यू. हे बघा एक डुक्की, तिसरा एक डुक्की. आईला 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 मोठा आहे मोठा आहे मोठा आहे. मोठ्या मोठ्या. चौथा वाटतं दोन डुक्क्या. यो बघ यो बघ यो बघ हाताशी. या या या. यो बघा मोठा. मोठे मोठे. काकाची मला वाटते लॉटरी लागली. आणि पाणीवाला तर पाणीवाला. यो बघा यो बघा दोन दोन चिंबोर. King size king size. तो किती किलोचा आहे?
हो दीड किलो जास्त झाला असता.
यो यो बघा दीड किलोचा भोंड्या आणि ही कुर्ली.
हं, पण पाणीवाला आहे.
आणि मला वाटतं लगेच मिळली नाही ताबडतोब. काम पच्चीस केलंय काकाने. अजून काय धरशीव
बघू आता.
बघू सांगते, पण असं बघू बोलतय आणि पाच पाच मिनिटाशी दीड दीड किलोचा काढतय.
आहे तर येते. हम्म. तो आता बघ
चला निकरेल देवाचा.
इकडे तरी.
आणि मंडळी तुम्ही बघला आत्ताच आपल्या समोर. हे बघा काका आहे. काकाने मला वाटतंय दीड दीड किलोचं दोन चिंबोर करले, एक भोंड्या आणि एक कुर्ली करली दीड दीड किलोची. काम पच्चीस केलाय काकाने. हे बघा आपल्या बाजूलाच आहे. आणि आता आपण मला वाटतंय निकरीला देऊ. काही जण देवलेत निकरीला. बघू आता निकरीवर सुद्धा काय मिळतंय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि video शेवटपर्यंत बघा. चालू आहे निकरीला. आपलं तिथून आता चिंबोरं पकडून झालं. आता आपण तिकडे चाललोय. अजून काय जोर सुकलाय नाही हातात फोन. आणि चिकोल जरासच लागते पायाला, तेवढा पण नाही चिकोल. तर चला जाऊया. जावाला तर टाइम लागल. गारलो गारलो नाही जायचं आपल्याला. तर चला जाऊया.
गारलो जा गावात. जर तुम्हाला मित्रांनो असं यावंच असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, मज्जा तर येते. बघा आपण आता तिकडूनच चालत चालत आलो. वंड होता म्हणजे तेवढा पण वंड नव्हता पण होता. आणि जर तुम्ही येत असाल तर नक्की या मित्रांनो, चिंबोरा पकडण्याची मजाच वेगळी असते. तर नक्की एकदा ट्राय करा तुम्ही पण आणि आनंद घ्या चिंबोरा पकडण्याचा. अंधार सांगते यान मोठा आहे, आता बघू आता किती मोठं निघतंय ते. आपल्याला काकाने तर दाखवलं दीड दीड किलोचं दोन, अजून मंदारने दाखवलं नाही. मंदार काय मिळेल का नाही?
हाय वाटतंय लागतंय की.
हाय सांगते, बघू लागतंय आखरीला, बघूया आता काय मिळतंय. लागलंय पण वाटतंय काठीला, बघू आता काय मिळतंय इथं. हे नाही झाड लागतंय, बघू चिंबोरा मिळतंय का नाही एक किलोचा.
हाय काय आहे तो
च्या गावात चिंबोराच्या असे वाहिलेलो आणि मिळला बेरुक मासा.
बेरूप मासा.
मला वाटलं असेल का चिंबोरा, बघतोय ते बेरुक मासा आहे.
चिंबर चिंबर
बघ हे बघा, त्याच डबकन मिळलाय मुठ्ठ्या. मला वाटते मुठ्ठ्यांची लॉटरी लागली आम्हाला आज. हे बघ, एक बेरुक मासा आणि एक मुठ्ठ्या. ते तिसरा नाही पप्पा कवरे खाय,
हो. आधी बाई काय का बघतोय?
अजून एक आहे.
नाही बघतोय हाय काय.
आणि बघा मित्रांनो भोंड्या दाखवायचा उलटा का, किती किलोचा असेल मामा तरी? एक किलो पर्यंत. एक किलोचा. हे बघ कसला आहे कचक्या. लॉटरी लागली तीन तीन, यो तिसरा होताच काय आहे. पप्पांनी दोन करलं मग अशी.
मी शंभर किलो बसलो.
हे बघा किती मोठा करला बेकार. काकांनी तिथून आवाज दिला, बघितला असो तुम्ही तिसरा त्यांना मिळला एक किलोचा चिंबोरा आणि अजून एक मिळलाय. काका मला वाटतंय आज जेटे होतं सगळं चिंबोरा करतंय मोठ मोठ. आणि अजून एक मिळलाय, बघा दाखवते तुम्हाला समोरच. यो बारका आहे नाही, हे बघा आता भांडताना दाखवते भांडताना. आणि चिंबोऱ्यांचा बादशाह म्हणून काकाला ओळखलं जातात. रपारप चिंबोरा करलं का हाय का नाही मग दाखव कवरे मिळली.
बघ चारा खान बार बार की
चार खान डायरेक्ट शिर्डीशी चिंबोरा पकडायला नाही.
मग
<laughs> काजू काय नाही मिळला,
नाही वाजत नाही.
बार बार की चार मिलियन दाखव. बघा मित्रांनो डायरेक्ट शिर्डीशी चिंबोरा पकडायला. <laughs> मित्रांनो बघताय तुम्ही आता गोऱ्या चिंबोरा दिसलाय.
तसा नको चप्पल घालतो.
हे बघा आता कारतान बघा कसा दोन आणि दोन.
चप्पल जरा उठवू नको तो.
युबो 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 कसला
चावरू नको, चावरू नको.
किलोचा आहे, किलोचा आहे. अशा, अशा.
दोन आहे.
कचक्या
उभं या.
पा तयार आहे, तयार आहे. उठवलाच निसतात त्याला.
उठवलास का ना मग दोरीशी बा.
हाय हाय अंगाच आहे वाटतं.
उभं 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 उभं.
हो हो तो तू तयार रे.
अरे त्या बारकाची बरोबर परिस्थिती कार दोन जोर भरल ना तर ती गावाची ती कसं करतो बा.
काय आहे तो?
युबो युबो कसा पकडतो बघ आता. एक किलोचा, एक किलोचा.
तो
यो बारका हाय,
बघ
बारका आहे, मोठा काय आहे मग?
यो बारका हाय. मोठा.
मेंगा आहे ह्यो.
यो बघ, यो बघ
यो मेंगा मोठा काय आहे?
कचक्या.
मोठा होता बघ, एक टाक करीत होता बघ.
मोठा कवर काय?
तास बसेल तो तास नाही का? जा तास बघ पाठी धावताना काय तो.
एक तर मिळलाय, दुसरा बघा दाखवतोय. हे अंगच आहे. तरच आपल्याला जोरपा दिसलेला पाण्यात चिंबोऱ्याचा. एक किलोचा होता चिंबोरा, तो हातातून गेला, पण दुसरा आला पेंग्या चिंबोरा आला. तोच आता तो शोधतोय. मिळला तर तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये. जर दिसला तर शंभर टक्के आता पकडतील. आता हाताने सुटला एकदा. आता बघूया, मस्त मस्त चिंबोरी लागलीच हाताला एक एक किलोची. video मज्जा तर आली असेल बघायला, कसली चिंबोरी लागली ते एक एक किलोची.
बघायला फोन कर.
आणि मंडळी आत्ताच आपला आलो आपण बोट घेऊन. आणि हे बघा चिंबोरा बघा किती भेटलं, तीन तीन अख्ख्या भरून.
तीन तीन आख्या.
आणि आपल्याला एक किलोचा पण भेटला आणि त्याला एक एक किलोचा चिंबोरा पण गेला हातांशी. आणि बघितलं असेल आपल्याला कडक मिळलं. आणि तुम्हाला जर मित्रांनो ही video आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या अशाच नवनवीन video येत जातील आपल्या चॅनलवर माशांच्या, fishing च्या. तर video नक्की बघा, एन्जॉय करा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला भेटू नवीन अशाच व्हिडिओमध्ये आपल्या मासेमारीच्या.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.